नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने जे काही नायब तहसीलदार असतील चंद्रकांत हेडगिरे यांच्यावर कारवाई केली. साठ हजार रुपयाची त्यांनी मागणी केली होती. त्या साठ हजार रुपयाच्या मागणीच्या तडजोडी अंती चाळीस हजार रुपयावर तिथं एका म्हणजे त्यांच्याच मंडळ अधिकाऱ्याला महसूलमधल्या की साठ हजार मागितले, चाळीस हजारवर तडजोड झाली आणि चाळीस हजारवर तडजोड करून चाळीस हजार घेत असताना लाचलुचपत प्रतिबंधक पुणे विभागाने त्यांना रंगे हात पकडलं. इथल्या सोलापूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागावर लोकांचा विश्वास राहिला नाही, जनसामान्यांचा विश्वास राहिला नाही असं यामधून दिसून येतं. या सगळ्यांचा मला सांगा, या सगळ्यांचा आकार ह्याच्यामध्ये निलेश पाटील हा सुद्धा लाचखोरच आहे तहसीलदार. त्याच्यानंतर चंद्रकांत हेडगिरे हे काल गेले. त्याच्यानंतर सुखदेव पाटील असेल, अव्वल कारकून युसुफ शेख असेल, तहसीलदार तहसील ऑफिसमधील स्वयंघोषित पुढारी वसूलदार ज्यांना म्हणतात जमीर शेख हे सुद्धा यामध्ये आहेत. हे सगळी ह्यांची मिलीभगत आहे, ह्यांचं मेनू कार्ड ठरलेलं आहे. यांच्या विरोधात मी ऑडिओचे ऑडिओ असतील, व्हिडिओ असतील आणि स्वतः तलाठी म्हणत आहे की मुरुम उपसा कर असे वेगवेगळे पुरावे दिलेले आहेत. सुखदेव पाटलाच्या विरोधात सुद्धा पुरावे दिलेले आहेत. तरी सुद्धा या ह्याच्यावर महसूल प्रशासनाने कारवाई केली नाही. याच्यासाठी मी महसूल मंत्र्यांना परवा ईमेल केला, सीएम साहेबांना केलं, डेप्युटी सी सीएम साहेबांना केलं, त्याच्यानंतर विभागीय आयुक्तांना मी स्वतः निवेदन देऊन आलेलं आहे. आणि काल निवेदन देऊन आम्ही आंदोलन केल्यानंतर या गोष्टीचं निवेदन दिलं आणि काल अचानकपणे जे काही नायब तहसीलदार हेडगिरे साहेबांचं अँटी करप्शन झालं. मग याची गोष्ट लक्षात ठेवा, इथं भ्रष्टाचार हा नेहमी बोकाळलेला आहे, भ्रष्टाचार होत असतो. जय जवान जय किसान नाही, किसानांची सुद्धा शेतकऱ्यांची सुद्धा कामं होत नाहीत, जवानांची सुद्धा कामं होत नाहीत. जनसामान्यांकडनं हे खरं तर तहसीलदार सर्वस्वी यासाठी जबाबदार आहेत. आणि अँटी करप्शन विभागाला मी विनंती करतो की जेणेकरून या तहसीलदाराला सुद्धा सह आरोपी करणं फार गरजेचं आहे. सह आरोपी केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे म्हणजे ह्यांनी केलेली चल अचल संपत्ती असेल, स्थावर मालमत्ता असेल, या सगळ्या गोष्टीची तुम्ही चौकशी केली पाहिजे, जेणेकरून हा तहसीलदारच सर्वस्वी आहे. पैशाची मागणी मला सांगा, एखादा थंब करायचा असेल, एखाद्याचं नाव लावायचं असेल तर तहसीलदार पाहिजे, एखादी सही पाहिजे असेल तहसीलदार, एखादी ऑर्डर काढायची असेल तहसीलदार. म्हणजे यांची सगळ्यांची मिली बघत आहे आणि तहसीलदारच सांगतात मेनू कार्ड देऊन याच्याकडनं एवढे पैसे घे, त्याच्याकडनं तेवढे पैसे दे. याच्यामध्ये चार जण यांच्या कार्यकाळामध्ये चार जण अँटी करप्शन झालेले आहेत. मग चार जण जर अँटी करप्शन झालेलं असेल तर याची सगळे मुळे आणि पाळे जे काही आहे ते तहसीलदाराकडे जातात. तहसीलदाराची चौकशी करणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आम्ही एखादं आंदोलन केलं तर चार चार आणि पाच पाच आम्ही आरोपी होतो. त्यामध्ये माझ्याबरोबर अनेक जणांना आरोपी केलं जातं. एक उदाहरण सांगतो तर मला सांगा की जर हेडगिरे साहेबांनी लाच घेतली तर हेडगिरे साहेब कुणाच्या अंडरमध्ये येतो? तहसीलदाराच्या अंडरमध्ये. तहसीलदारवर का कारवाई होत नाही? तहसीलदारवर कारवाई करणं फार गरजेचं आहे. तहसीलदारवर कारवाई होणं फार गरजेचं आहे. उत्तर तहसील या या गोष्टीसाठी उत्तरचे आपले आमदार विजयकुमार देशमुख यांनी सुद्धा एल ए क्यू केला होता हा विषय, तरी सुद्धा यांची चौकशी होत नाही. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा पत्र दिलं, चौकशी होत नाही. तर अँटी करप्शन ब्युरोचे कोणी महासंचालक असतील, पोलीस महासंचालक अँटी करप्शन ब्युरो, तर यांच्या कार्यालयासमोर मी मोठ्या प्रमाणात अचानकपणे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, ही या माध्यमातून सांगू इच्छितो. कृपया करून या तहसीलदारला टार्गेट करून तहसीलदारवर कारवाई करणं हे फार गरजेचं आहे. आणि कार्यालयीन प्रमुख म्हणून हा तहसीलदार आहे. कोणी जरी अँटी करप्शनच्या जाळ्यात गेलं किंवा कोणी जरी खंडणी मागितलं, तहसीलदार हा सर्वस्वी जबाबदार म्हणून तहसीलदारवर त्याची चौकशी करून चल अचल संपत्ती, स्थावर मालमत्ता, त्यामध्ये सुखदेव पाटील असतील आणि सुखदेव पाटील, अव्वल कारकून युसुफ शेख असेल, तहसीलमधील स्वयंघोषित वसूलदार जमीर पुढारी असेल, यांचे पण एक एक कोटी रुपयाचे बंगले, या सगळ्या गोष्टींची चौकशी होणं फार गरजेचं आहे. अचानकपणे म्हणजे एक आगळं वेगळं आंदोलन मी डीजी ऑफिस लाचलुचपत प्रतिबंधक या कार्यालयासमोर करणार आहे. त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.